शेतकऱ्याला दिवसा सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी राज्य सरकारकडून मागेल त्याला सौर पंप ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी महावितरणच्या अधिकृत वेबसाईट अंतर्गत म्हणजेच महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. आतापर्यंत महाराष्ट्र राज्यातून या योजनेसाठी 1 लाखापेक्षाही जास्त अर्ज सादर झालेले आहेत. यामध्ये सर्वात जास्त आघाडीवर जालना जिल्हा आहे, ज्या जालना जिल्ह्यामधून एकूण 50,000पेक्षा अधिकही अर्ज सादर झालेले आहेत. त्यानंतर 2 नंबरला यामध्ये बीड जिल्हा आहे. तर ही जी योजना आहे, ज्या शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत आता अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन कधीपर्यंत येऊ शकते किंवा काय शक्यता आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार, मी संदीप चौधरी, आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यासाठी मागेल त्याला सौर पंप ही योजना राबवणे सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज देखील सादर केलेले आहेत. आता ही अर्ज पडताळणी कधीपर्यंत होऊ शकते व या शेतकऱ्यांना कधी पेमेंटचे ऑप्शन येणार आहे याचीच माहिती आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम सांगायचं शेतकऱ्यांना की आतापर्यंत सौर पंपाची जी काय साईट होती किंवा जी योजना होती ती शेतकऱ्याची आवडती योजना होती कुसुम सोलार योजना. तर आतापर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी कुसुम योजनेमार्फत ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ देखील मिळालेला आहे. परंतु अजूनही कुसुममधूनच जे शेतकरी काय अर्ज केलेले आहेत अजूनही प्रलंबित आहेत. अजूनही अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. परंतु शेतकऱ्याच्या मनामध्ये सर्वप्रथम हा प्रश्न निर्माण होतो की ज्या शेतकऱ्याचा अर्ज कुसुममधून प्रलंबित आहे अशा शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर पंप या योजनेमध्ये अर्ज भरावा का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कुसुममध्ये देखील अर्ज केलेला असेल व तुम्हाला मागेल त्याला सौर पंप या योजनेमध्ये देखील अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्ही मागेल त्याला सौर पंप या योजनेमध्ये अर्ज केला तर तुमचा कुसुमच्या ऐवजी तुम्हाला मागेल त्याला सौर पंप या योजनेमधून सोलार मिळेल. तर आता ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत ऑनलाईन अर्ज केलेले आहेत अशा शेतकरी पेमेंट ऑप्शनच्या प्रतीक्षेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काय पेमेंट ऑप्शनची प्रोसेस आहे तरी मिळालेल्या माहितीनुसार अजून ज्या काही कंपन्या आहेत, जे काही वेंडर आहेत अशा वेंडरने जे काही टेंडर भरायचे असते किंवा जे टेंडर घ्यायचे असते अजूनही टेंडरचे वाटप झालेले नाही. त्यामुळे शक्यतो येत्या 1-2 महिने तरी हे पेमेंटचे ऑप्शन शेतकऱ्याला येणार नाहीत.
जेव्हा वेंडरचे टेंडर वाटप केले जाईल त्या टायमाला शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन येतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी 2-3 महिने निवांत राहावे. आता यामध्ये दुसरा जो काय प्रॉब्लेम आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरच येत्या काही काळामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. ही आचारसंहितेमुळे देखील शेतकऱ्याचे पेमेंटचे ऑप्शन प्रलंबित राहू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी माझ्या माहितीस्तव जे शेतकऱ्यांनी कुसुमचे अर्ज भरलेले आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या कुसुमचाच अर्ज कंटिन्यू केला पाहिजे, कारण कुसुम ही योजना केंद्राची योजना आहे. या योजनेअंतर्गत एक ना एक दिवस शेतकऱ्याला solar pump मिळेल. त्यामुळे जर तुम्ही कुसुमचा अर्ज भरलेला असेल तर तुम्ही कुसुमच्या अर्जासोबतच कंटिन्यू केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.